हाय मैत्रिणींनो, आज मी काय कुठली रेसिपी बनवते ते बघा. आज मी काळं तिखट काळा मसाला बनवते. हे बघा, पानपत्री आहे आणि ते दगडफूल आहे, हे मिरी आणि लवंग आहे आणि हे सगळं ह्याला लागणारच आहेत आपणाला, पण मी थोड्या प्रमाणात दाखवते तुम्हाला, कारण मिरच्या जास्त आहेत. ते दालचिनी आहे. हे मी व्हिडिओ करण्यासाठी थोडं थोडं दाखवते. मसाला आपला भरपूर भाजायचा आहे, ते मी काय तुम्हाला ह्याच्यामुळे दाखवणार नाही, मी थोडं थोडं घेऊन दाखवते. हे खोबरं आहे, मी खोबरं एक अर्धा किलो असेल तेवढं घेतलं आहे. तुकडे करून घ्यायचे असे काप करून. भरपूर लागते त्याला, कांदा लागतो, धने लागते, मेथी लागते. आता ओला कांदा मला 4 वाजता मला मिरच्या भाजायच्या आहेत, मसाला भाजायचा आहे, तर मी सकाळी 8 वाजता हे ओले कांदे चिरून बारीक काप करून मोकळ्या केल्या फाका त्याच्या आणि गच्चीवरती नेऊन पातळ असं उन्हाला वाळायला घातलं, कारण मला 4ला मला पाहिजे होतं, तर 4पर्यंत ते वाळलं पण बरं का. आणि असे बघा ह्या पद्धतीने मी वाळायला घातलेलं आहे. आणि आता मिरच्या भाजायला 4ला मी मिरच्या भाजायला बसले. ह्या अशा पद्धतीने मी मिरच्या भाजते, कारण तेल लावायचं असते थोडं थोडंसं वरून मिरच्यांना, नाहीतर ते खूप ठसका उठतो. मग अशा पद्धतीने मिरच्या भाजायच्या. मला 1 तास लागणार होता मला मसाला भाजायला, म्हणून मग मी ते जास्त प्रमाणातला मसाला मी अगोदरच भाजून घेतला गॅसवरती, आणि हे कमी प्रमाणात दाखवले तुम्हाला. चुलीवरती मिरच्या भाजल्या आणि त्याच्यातच थोडं थोडा मी मसाला भाजून दाखवलेला आहे तुम्हाला, कारण मिरच्या आहेत 5 किलो, त्याप्रमाणे जास्त लागणार आहे. पानपत्री आहे बघा जास्त, ते म्हणजे जेवढी लागते तेवढी, तशा प्रकारे बाकीचा पण मसाला लागतो. मग हे मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. आणि चूल अंगणामध्ये मांडलेली, मी गावाकडं आहे, माझ्या भाच्याचं लग्न आहे, भावाच्या मुलाचं लग्नासाठी ते तिखट करायचं आहे, त्यामुळं मग मी हे तिखट करते, कारण बाहेर चूल मांडलेली आहे मस्त अंगणामध्ये हवेशीर आणि छानपैकी गावाकडं हवेशीर असते, त्याच्यामुळं काही अडचण नसते जागेची वगैरे. आणि हे आपलं पानपत्रीचं पण भाजून घेतली मी, झालेलं आहे भाजून. तर आता मग दगडफूल टाकायचं आपल्याला. मी आता हे बाकीचं थोडं थोडं प्रमाणात दाखवणार आहे तुम्हाला. ते दगडफूल आहे, दगडफूल पण झालेलं आहे, ह्याला जास्त लागत नाही, थोडंसंच लागतं, अगोदरच काळं असते त्याच्यामुळं ते पण काळंच दिसणार. मग थोडंसं तेल टाकून थोडं आपलं फ्राय केल्यासारखं केले आणि काढून घेतलं त्याला.
कारण चुलीतलं मी बाहेर काढलेलं आहे जाळ, थोडं हे लागते म्हणून त्याला. आता परत तेल टाकायचं आहे आपणाला. तेलामध्ये आपणाला जे सकाळी मी कांदा चिरून टाकलेला होता ते आता वाळलेला आहे. बघा कसा सुंदर छान वाळलेला आहे ते कांदा, ओला जरासुद्धा राहिलेला नाही. आणि ऊन किती आहे, एप्रिल महिन्यामध्ये ऊन खूप आहे, त्यामुळं मग तो लगेच वाळला. परत भाजला, पण भाजताना काय सुंदर वास येतो कांद्याचा, वाह खूपच सुंदर आहे. आणि अशा वाळलेल्या कांद्याचा वास खूपच सुंदर येतो. आणि ह्या प्रमाणात असा कांदा 1.5 ते 2 किलो कांदे मी चिरून वाळायला घातले ते वाळले. वाळल्यानंतर तळून घेतला कांदा मिरच्यासाठी वाटण करण्यासाठी आणि ते झालं काढून. आता हे तेल टाकून परत खोबरं टाकायचं आहे आपल्याला. खोबऱ्याची काप करून तुम्ही तुकडे करून घेतले होते ह्या पद्धतीनं, ते तुकडे मी तळून घेते. तळून मिक्सरला बारीक करणार आहे मी घरी, कारण कांडपमध्ये खोबरं वाटत नाहीत मिरच्याबरोबर, कारण ते कांडताना बाहेर उडून येतं आणि बारीक होत नाही. त्यामुळं मिक्सरला बारीक करायचं आणि त्या कांडपमध्ये परत मिक्स करण्यासाठी त्या मसाल्याबरोबर मिरचीबरोबर परत मिक्स करून आपल्याला वाटून देतात त्यांनी. आणि हे बघा जे आहे ते काय मिरे लवंग थोडं थोडं दाखवलं मी तुम्हाला, ते पण घेतलं तळून, कारण कढई मोठी झाली आणि ते झारा पण मोठा झाला आणि मध्ये एवढे एवढे मसाले झाले, पण मी दाखवण्यासाठी घेतले, व्हिडिओ करण्यासाठी मी थोडं थोडं भाजलेलं आहे, कारण जास्त प्रमाणात मी भाजले. हे आहे मेथी. मेथी पण खूप सुंदर वास येतो मेथीचासुद्धा तळताना. मेथी आणि कांदा खूपच छान वास येतो. आणि हे झालेली आहे आता आपली मेथी तळून, हे बघा अशा पद्धतीनं. आणि परत आपल्याला तेल टाकायचं आहे मध्ये काढून घेऊन सगळं या पद्धतीने झालेलं आहे. आता आपलं तेल टाकून आपण दालचिनी जी आहे ते दालचिनी तळून घेतलं. मी सगळ्या वरचं असं तळून घेतलेलं आहे अगोदर, आणि हे बारीक जे जे होतं ते तेवढं ह्याच्यामधलं घेऊन मी ते फ्राय केले.
आता तेल टाकले मध्ये. अख्खा लसूण आहे, हे अख्खा लसूण 2 छटाक असेल आणि अद्रक आहे. लसूण आणि अद्रक दोन्ही एकत्र मी फ्राय करते. त्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. झालेलं आहे असं. हां, ह्या प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. झालेलं आहे आपलं हे लसूण आणि अद्रक काढून घ्यायचं आहे. हे बघा, असे मसाले मी भाजून घेतलेले आहेत. आहेत धने, सगळं गावाकडचं शेतातलंच आहे. मिरच्या, धने, मेथ्या, लसूण, जे जे आपल्याला हे लागतं आहे, कारण खेड्यात शेतामधलं सगळं भरपूर निघतं आहे, त्याच्यामुळं विकत आणायची मसाला गरज नसते जास्त प्रमाणात. जे जे आपल्याकडं नसतं तेच विकत आणावं लागतं खेडेगावांना, कारण शेतकऱ्यांना जे शेतात निघतं ते उपलब्ध असतं. हे अशा पद्धतीनं मी केलेलं आहे आणि हे आता सगळं कांडपमध्ये नेऊन कांडून आणायचं. आणि ह्या पद्धतीनं हे का आणलं आहे, माझ्या भावाने वाटून आणलेला आहे मसाला, कारण 4ला भाजून जाऊन वाटून आणायला उशीर झाला, त्यामुळे हे आता अंधारात दिसते तुम्हाला. मोकळा करून घ्यायचा सगळा ते मसाला. बघा, मोकळं केल्यानंतर आता तुम्ही किती सुंदर दिसतो ते, असा काळाभोर आणि मस्तपैकी दिसतो. छान झालेला आहे आपला मसाला आणि खूपच सुंदर दिसतं बघा. ते चॉकलेटी कलरचं आहे. अंधारामध्ये एवढं स्पष्ट दिसत नाही, पण खूप सुंदर झालेलं आहे, खरंच सुंदर झालेलं आहे. बघा, तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त झालेला आहे.